नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे चॅनल लाईफ is जर्नीवर आपले स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या माझ्या कवितेचा विषय आहे जाहिरातीचे वाईट परिणाम. आणि आजकाल आपण पाहतो टीव्हीला ज्या ज्या जाहिराती येतात त्या त्या जाहिराती बघून मुलं तसंच करण्याचा प्रयत्न करतात. आणि आजकाल जे ऑनलाईनचं खूळ मुलांच्या मनात घुसलं आहे, ऑनलाईन गेम, ऑनलाईन रमी किंवा असं बरंच काही ऑनलाईन आहे की मुलं त्यामुळे मोबाईलच्या फार जवळ गेली आणि त्याचे दुष्परिणाम हे अभ्यासावरती किंवा शिक्षणावरती व्हायला लागलेत. आणि या ऑनलाईन गेमिंगमुळे मुलांचं भविष्य हे एकदम धोक्यात आलेलं आहे. आणि असं करायला भाग पाडायला जवळपास टीव्हीवर दाखवले जाणारे जे मॉडेल किंवा आपले आयडल लोकं असतात त्यांच्याकडून जी जाहिरात दाखवली जाते तेच बऱ्यापैकी याला कारणीभूत आहे. आणि ते स्वतः मात्र अशा गोष्टीचा अवलंब करत नाहीत किंवा त्यांची मुलंही अशा गोष्टीचा अवलंब करत नाही. मग आपण त्यांना बळी का पडायचं, आपण त्यांना का बोलायचं? आणि हे जे जाहिरात दाखवतात ह्यांचं मात्र काही बिघडत नाही, पण गरिबाच्या संसाराचं मात्र वाटोळं होते. मग आपण ह्यांचं ऐकायचं का, तर हा मोठा प्रश्न आहे. तर आजची माझी कवितेचा विषय आहे जाहिरातीचे वाईट परिणाम. तर ही कुणाशी एका मॉडेलशी किंवा कुण्या व्यक्तीशी संबंधित नाही. ही जनरली माझ्या एक मनातला उद्विग्न असा राग आहे, तो मी व्यक्त करतो. याचा कुठल्याही मॉडेलशी किंवा कुठल्याही व्यक्तीशी संबंध नाही. अरे कोण कुठला तो हिरो, अरे कोण कुठला तो हिरो, मुलांना गुटखा खायला सांगतो, त्याला काही लाज वाटते का, त्याच्या मुलांना त्याची फाटते का? एक वेडा तर रमी खेळा म्हणते, अरे तो एक वेडा तर रमी खेळा म्हणते, गरिबाला मदत करताना त्याची चड्डी ताणते, त्याचे मुलं घेतात विदेशात उच्च शिक्षण आणि बाकीच्यांना हा पत्ते खेळा म्हणते. कुणी म्हणतो ऑनलाईन गेम खेळा, अरे कुणी म्हणतो ऑनलाईन गेम खेळा, मग घरदार विकून त्याच्या मागं पळा. सांगणारा तोच असतो अज्ञानी आणि तोच देतो इतरांना ज्ञान खरा. कुणी जाहिरातीत सांगतो दारू प्यायला, बघा कुणी जाहिरातीत सांगतो दारू प्यायला आणि गोरगरिबांच्या घरी दाणाही नसतो हो खायला, पण या शहाण्याची जाहिरात पाहून जाऊन सांगावे वाटते त्याच्या मायला. कोण कुठले ते हिरो आणि मॉडेल, अरे कोण कुठले ते हिरो आणि मॉडेल, ह्यांच्या वाईट जाहिराती लगेच बंद करा, नाहीतर हे तरुण फार बिघडून जातील आणि हा देशही बुडेल हो सारा, आणि हा देशही बुडेल हो सारा. अरे कोण कुठला तो हिरो, अरे कोण कुठला तो हिरो, मुलांना गुटखा खायला सांगतो, त्याला काही लाज वाटते का, त्याच्या मुलांना देताना त्याची फाटते का, त्याच्या मुलांना देता त्याची फाटते का?
मित्रांनो, धन्यवाद. माझ्या व्हिडिओचा कुठल्याही व्यक्तिविशेष किंवा कुठल्याही जाहिरातीशी संबंध नाही, पण आजकाल जे वातावरण चाललं आहे त्याला बघून माझं मन अगदी खिन्न होते आणि या उद्विग्न मनातूनच ह्या काही भावना प्रकट झालेल्या आहेत. तरी याचा कुणी गैरसमज करून घेऊ नये आणि याच्यावर नक्कीच विचार करावा आणि जे काही ऐकणारे बंधू भगिनी असतील त्यांनीही आपल्या मुलांना अशा जाहिरातीपासून लांब ठेवावे. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा. इथून पुढेही माझ्या चॅनलवर नवनवीन कविता ह्या येत राहतील. धन्यवाद.